नमस्कार, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर आज आपण चमचमीत असं भरलं कारलं कसं बनवायचं त्याची रेसिपी पाहणार आहोत. भरलं कारलं बनवण्यासाठी या ठिकाणी मी अडीचशे ग्रॅम कारले घेतलेले आहेत. हे कारले मी कापण्याच्या आधी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला कारल्याची दोन्ही बाजूची देठं कापून घ्यायची आहेत. आता ही कारली आपल्याला कापून घ्यायची आहेत. एका कारल्याचे मी दोन ते तीन तुकडे कापून घेणार आहे. कारले आपल्याला शक्यतो कोवळीच कारले घ्यायची आहेत, जास्त बिया असलेले किंवा आकाराने मोठे असे कारले आपल्याला घ्यायचे नाही आहेत. आता हे कारले कापून घेतल्यानंतर आपल्याला या कारल्याच्या मध्ये या प्रकारे चाकूच्या मदतीने अशी चीर देऊन घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता कारल्यामध्ये अगदी कोवळ्या अशा बिया आहेत. तुम्हाला ह्या बिया आवडत असतील तर तुम्ही या बियासुद्धा यामध्ये ठेवू शकता, पण मी ह्या बिया सगळ्या काढून घेणार आहे. या कारल्यांमध्ये जास्त बिया नसल्यामुळे मी अंगठ्याच्या मदतीनेच अशा बिया काढून घेत आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. त्यानंतर मी आता सगळे कारले याच प्रकारे कट करून यामधील सगळ्या बिया काढून घेणार आहे. तर अशाच प्रकारे मी सगळे कारले इथं छान कापून घेतलेले आहेत. त्यानंतर या ठिकाणी अर्धा चमचा मीठ आणि अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. आता हे हळद आणि मीठ आपल्याला छान एकत्र करून घ्यायचं आहे आणि या प्रकारे चोळून चोळून कारल्याला लावून घ्यायचं आहे. त्याच प्रकारे आपल्याला सगळ्या कारल्यांना हळद आणि मीठ छान असं लावून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे कारल्याचा कडूपणा बऱ्याच प्रमाणात कमी होतो. आता तुम्ही बघू शकता सगळ्या फोडींना मी छान हळद आणि मीठ चोळून घेतलेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी मी एक चाळणी घेतलेली आहे आणि खाली एका पातेल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. या चाळणीवरती आपल्याला कारले ठेवून घ्यायचे आहे आणि या कारल्याची आपल्याला दहा ते बारा मिनिटे छान अशी वाफ काढून घ्यायची आहे. कारले आपल्याला सगळे चाळणीवरती ठेवून घेतल्यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे. आता हे कारले आपल्याला मीडियम गॅसवरती छान वाफून घ्यायचे आहेत. आपले कारले वाफून होईपर्यंत आपण कारल्यासाठी लागणारा मसाला बनवून घेणार आहे. मसाला बनवण्यासाठी या ठिकाणी एक छोटी वाटी शेंगदाणे, एक वाटी तीळ आणि अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे मी किसून या ठिकाणी. त्यानंतर आपल्याला आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या लागतील. सगळ्यात आधी आपल्याला हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाण्यांवर हलके काळे डाग येईपर्यंत आपल्याला हे शेंगदाणे भाजायचे आहेत. शेंगदाणे आता छान भाजून झालेले आहे. आता त्यामध्ये आपण तीळ टाकून घेणार आहे आणि तीळसुद्धा आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजताना आपल्याला गॅस मंद करायचा आहे आणि मंद गॅसवरतीच हे तीळ आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजून झालेले आहेत. त्यानंतर आपल्याला हे खोबरंसुद्धा मंद गॅसवरती एखाद्या मिनिटच परतवून घ्यायचं आहे. आता खोबरं, तीळ आणि शेंगदाणे आपले छान भाजून झालेले आहेत.
हे आपल्याला भाजल्यानंतर थोडंसं थंड करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे मिक्सरमध्ये एकदा फिरवून घ्यायचं आहे। एकदा फिरवून घेत झाल्यानंतर आपल्याला यामध्ये लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या आहेत। लसूणसुद्धा आपल्याला छान बारीक करून घ्यायचा आहे। आता मी लसूणसुद्धा यामध्ये बारीक वाटून घेतलेला आहे। त्यानंतर आता आपल्याला यामध्ये वाटून घेतलेल्या मिश्रणामध्ये आपल्याला काही मसाले ॲड करायचे आहेत। त्यासाठी या ठिकाणी मी एक चमचा गरम मसाला, एक चमचा लाल तिखट, एक चमचा धने पावडर आणि चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे। आता हे परत आपल्याला मिक्सरला एकदा छान असं फिरवून घ्यायचं आहे। तुम्ही बघू शकता मी छान सगळे मसाले एकजीव करून घेतलेले आहेत। त्यानंतर आता आपले कारलेसुद्धा छान वाफवून झालेले आहेत। दहा ते बारा मिनिट मला हे कारले वाफवण्यासाठी लागले। हा मसाला मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे आणि आता आपल्याला कारल्यामध्ये हा छान दाबून दाबून असा मसाला भरून घ्यायचा आहे। मसाला बनवताना यामध्ये आपण हळदीचा वापर केलेला नाही, कारण सुरुवातीलाच आपण कारल्यांना छान अशी हळद लावून घेतलेली आहे, त्यामुळे मसाल्यामध्ये आपण हळद वापरलेली नाही। आता उरलेल्या सगळ्या कारल्यांमध्ये आपल्याला या प्रकारेच मसाला भरून घ्यायचा आहे। या पद्धतीने मी सगळ्या कारल्यांमध्ये मसाला भरून घेणार आहे। तुम्ही बघू शकता खूप छान असा सगळ्या कारल्यांमध्ये मी एकसारखा असा मसाला भरून घेतलेला आहे। त्यानंतर या ठिकाणी मी एका कढईमध्ये दोन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे। तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे आहे। जिरेसुद्धा छान तडतडले आहे। त्यानंतर तेलामध्ये आपल्याला ही सगळी कारली ठेवून घ्यायची आहे आणि उरलेला मसाला या कारल्यांवरती टाकून घ्यायचा आहे आणि तेलामध्ये हे कारले छान असे परतवून घ्यायचे आहे। एक ते दोन मिनिट हे कारले छान परतवल्यानंतर आपल्याला यावरती झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि पाच ते सहा मिनिट आपल्याला या कारल्यांची वाफ काढून घ्यायची आहे। आता मी झाकण काढलेलं आहे, सहा ते सात मिनिट झालेले आहे आणि मी गॅस बंद केलेला आहे। तुम्ही बघू शकता मस्त चमचमीत अशी आपली कारल्याची भाजी बनवून तयार झालेली आहे। हे बघा, ही भाजी तुम्ही सकाळी टिफिनसाठी सुद्धा बनवू शकता। अगदी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये ही भाजी बनवून तयार होते आणि अगदी कमीत कमी साहित्यामध्ये आपण ही भाजी बनवलेली आहे। घरामध्ये उपलब्ध साहित्यामध्येच आपण ही भाजी बनवलेली आहे। अजिबात कडू होत नाही ही भाजी। तुम्ही सुद्धा या पद्धतीने भरल्या कारल्याची भाजी नक्की करून बघा आणि मला कमेंट्स करून नक्की सांगा तुम्हाला आजच्या भरल्या कारल्याची रेसिपी कशी वाटली ते। आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा। चला तर मग भेटूया आणखीन अशाच नवनवीन रेसिपींसोबत। धन्यवाद।